नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहे आणि आजचा जो लेसन आहे तो आहे कोन आणि कोनांच्या जोड्या, त्यामधील प्रॅक्टिस सेट म्हणजे सराव संच एकवीस बघत आहे आणि या लेसनचा म्हणजे या धड्याचा सहावं लेक्चर आज आहे आणि या आधीचे लेक्चर्स तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीने कोन आणि कोनांच्या जोड्या कोण कोणत्या असतात त्याच्याशी रिलेटेड असणारा बेसिक व्हिडिओही आपण अपलोड केलेला आहे, त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघू शकता. तर मग चला स्टार्ट करू आजच्या टॉपिकला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पहिलं गणित आपल्याला काय दिले बघा, ए सी डी हा त्रिकोण ए बी सी चा बाह्य कोन आहे. ए सी डी हा काय आहे, त्रिकोणाचा बाह्य कोन आहे, बरोबर. कोन ए व कोन बी यांची मापे समान आहेत. जर माप कोन ए सी डी बरोबर एकशे चाळीस, म्हणजे ए आणि बी हा कोन काय दिलेला आहे, म्हणजे देतानाच काय दिलेलं आहे बघा, कोन ए बरोबर कोन बी दिलेले आहे, दिलेले आहे. ठीक आहे. आता काय सांगितलेलं आहे, दुसरा कोन दिलेला आहे आपल्याला, माप कोन ए सी डी बरोबर किती दिलेला आहे, एकशे चाळीस अंश दिलेला आहे. आता त्रिकोणाचा बाह्य कोनाचा गुणधर्म, बाह्य कोनाचा गुणधर्म काय असतो, तर बाह्य कोन हा राहिलेल्या कोनांच्या मापांच्या बेरजे इतका असतो. म्हणजे आता राहिलेले कोन कोण कुठले आहेत बघा, म्हणजे बाह्य कोन कशाचा आहे, तर ए सी बी चा बाह्य कोन काय आपला ए सी डी आहे, तर ह्याचं राहिलेले जे दोन कोन आहेत त्या दोन कोनांच्या मापांच्या बेरजे इतका असतो, बरोबर. पण आपल्याला ए आणि बी काय दिलेलं आहे, इक्वल दिलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा ए सी डी किती दिलेलं आहे आपल्याला, एकशे चाळीस दिलेलं आहे, बरोबर. माप कोन ए अधिक माप कोन बी, किंवा याच्याऐवजी आपण काय घेऊ शकतो, बरोबर एक्स घेतलं तर या ठिकाणी बघा आपण काय करू शकतो, तर एक्स अधिक एक्स केले म्हणजेच एकशे चाळीस बरोबर दोन एक्स आले, बरोबर. हा दोन होता तो गुणाकारात होता, इकडे आल्यानंतर भागाकारात जाईल, म्हणजेच एक्स बरोबर एकशे चाळीस भागिले दोन, म्हणजेच एक्स बरोबर इथं परत एकदा आडवा भागाकार पद्धत आलेली आहे आणि आडवा भागाकार पद्धत कशी करायची त्याची लिंकही आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, किंवा गणिताचा बेस ही आपली प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताशी रिलेटेड असणाऱ्या बेसिक गोष्टी आपण त्यामध्ये अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. तर बघा दोन्ही भाग घेतला, बे साती चौदा, बे शून्य शून्य, म्हणजे एक्स बरोबर किती आलेले आपलं सत्तर आले. पण एक्स म्हणजेच काय आहे कोन, माप कोन ए बरोबर माप कोन बी बरोबर किती आहे आपलं सत्तर अंश, हे आहे याचं. दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा, शेजारील आकृतीत कोनांची मापे पाहून त्यावरून उरलेल्या तीनही कोनांची मापे लिहा. आता इथं आपल्याला काय करायचंय, मागच्याच लेक्चरमध्ये आपण बघितलं विरुद्ध कोनांच्या जोड्या, त्याच पद्धतीची ही डायग्राम आहे, त्यामुळे सिंपल आहे, फक्त विरुद्ध कोनाच्या ज्या जोड्या आहेत त्या फक्त लिहायच्या आहेत आपल्याला. आता या ठिकाणी बघा सहा वाय म्हणजे सी ओ डी आणि इथला कोन हे दोन्ही एकरूप असणार आहे, त्यामुळे इथलं काय असणार आहे कोन सहा वाय असणार आहे, बरोबर. इथला चार वाय आहे आणि त्याच्या बरोबर अपोजिट म्हणजे ह्याची विरुद्ध कोन कुठला आहे आपला तर बी ओ सी आहे, त्यामुळे हा पण किती असणार आहे चार वाय असणार आहे आणि हा आपला आहे एट वाय म्हणजे आठ वाय, बरोबर. म्हणून फक्त आपल्याला लिहायचं आहे, ते कसं लिहिणार आहे बघा. आता पहिली जर कोन घेतला आपण तर ए ओ बी दिलेला आहे, बरोबर, म्हणजेच माप कोन ए ओ बी आणि त्याचा विरुद्ध कोन कुठला असणार आहे आपला तर डी ओ ई असणार आहे, माप कोन डी ओ ई असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं माप कोन काय असणार आहे बघा, तर दुसरा आपला दिलेला कुठला आहे सी ओ डी दिलेला आहे, माप कोन सी ओ डी दिलेला आहे आणि त्याचा माप कोन कुठला काढायचा आहे बघा तर त्याचा विरुद्ध कोन ए ओ एफ. ठीक आहे, त्याच पद्धतीनं तिसरा कोन आहे आपला जो दिलेला आहे चार वाय म्हणजेच E O F, E O F बरोबर माप कोन, त्याचा विरुद्ध कोन कुठला असणार आहे बी ओ सी असणार आहे, बरोबर. आणि ह्याचं रिझन जे असणार आहे ते काय असणार आहे विरुद्ध कोन किंवा विरुद्ध कोनाच्या जोड्या असंही लिहिलं तरी चालेल. म्हणून पहिली जोडी आपली माप कोन डी ओ ई काय असणार आहे बघा, डी ओ ई किती आहे बघा तर आठ वाय आहे, त्यामुळे इथं काय असणार आहे आठ वाय, म्हणजे त्याचा अंश दिला तरी चालेल. दुसरा कोन कुठला होता आपला तर A O F, A O F किती दिलेला आहे तो सहा वाय आणि शेवटचा कोन आहे आपला बी ओ सी तो किती आहे आपला चार वाय. त्रिकोण एबीसी या समद्विभुज त्रिकोणात कोन ए व कोन बी यांची मापे समान आहेत, म्हणजेच काय दिलेलं आहे बघा तर कोन ए बरोबर कोन बी दिलेला आहे. ठीक आहे, एसीडी हा त्रिकोण एबीसी चा बाह्य कोन आहे, ए बी सी आणि इथं आले डी, हा काय आहे तुमचा बाह्य कोन आहे. त्याच पद्धतीने एसीबी व एसीडी ची मापे म्हणजेच कुठली बघा ए सी बी व ए सी डी यांची मापे अनुक्रमे तीन एक्स वजा सतरा आणि तीन आठ एक्स अधिक दहा आहेत, तर एसीबी व एसीडी यांची मापे काढा. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा हे दोन जे आहेत ते काय आहेत तुमचे रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणजेच कुठले बघा याला नंबर वन देऊया. इथं बघा कोन काय आपला तर ए सी बी अधिक कोन ए सी डी बरोबर एकशे ऐंशी, इथं कारण येणार आहे आपलं रेषीय जोडी. ठीक आहे, आता ही रेषीय जोडी असेल तर ए सी बी जो आहे तो किती दिलेला आहे आपल्याला, तर तीन एक्स वजा सतरा अधिक ए सी बी किती, ए सी डी दिलेला आहे आपला आठ एक्स अधिक दहा बरोबर एकशे ऐंशी. आता या ठिकाणी बघा आठ आणि तीन किती होतात तर अकरा, म्हणजे लाईक टर्म जे आहेत ते आपण एकत्र करणार आहे, म्हणजेच आठ आणि तीन किती आले अकरा एक्स झाले, वजा सतरा अधिक दहा. आणि चिन्हांचे नियम काय असतात त्याचीही व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर बघा सतरा आणि दहा म्हणजेच किती राहिले आपले, तर वजा सात राहिले बरोबर एकशे ऐंशी, म्हणजेच अकरा एक्स बरोबर एकशे ऐंशी अधिक सात, म्हणून अकरा एक्स बरोबर एकशे सत्याऐंशी, म्हणून एक्स बरोबर एकशे सत्याऐंशी भागिले अकरा. का तर हे गुणाकार होतं ते तिकडे गेल्यानंतर भागाकारात आले. आता परत एकदा इथं आडवा भागाकार पद्धत आलेली आहे. आडवा भागाकार पद्धत कशी करायची त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे गणिताचा बेस ही जी प्लेलिस्ट आहे त्याचीही लिंक आपण दिलेली आहे. इथं बघा अकरा एके अकरा, सात राहिले, अकरा सत्ते सत्याहत्तर, म्हणजे एक्स बरोबर किती आले आपले सतरा आलेले आहेत. म्हणून पहिल्यांदा आपण काय करणार आहे बघा, तर ए सी बी काढून घेणार आहे. आता कोन ए सी बी बरोबर किती होता तर तीन एक्स वजा सतरा होता, म्हणून काय असणार आहे बघा तर तीन गुणिले सतरा वजा सतरा. आता यातनं सतरा बाहेर काढले, तीन वजा एक आले, तर इथं सतरा गुणिले दोन म्हणजे सतरा दोन्ही चौतीस आले. ही एक सोपी पद्धत आहे. किंवा सतरा दोन्ही किती, सतरा त्रिक एकावन्न करा, त्यातनं वजा सतरा करा, म्हणजे उत्तर तुमचे चौतीसच येणार आहे. ठीक आहे, दुसरा कोन होता आपला ए सी डी किती होता आपला आठ एक्स अधिक दहा, आठ गुणिले सतरा अधिक दहा, आठी साती छप्पन्न, आठ एके आठ, आठ आणि पाच तेरा अधिक दहा म्हणजेच किती आले एकशे सेहेचाळीस अंश. हे दोन कोन आपल्याला काढायचे होते आणि ते आपण काढलेले आहेत. बघा ए सी बी म्हणजेच कुठला ए सी बी हा कोन काढलेला आहे आणि ए सी डी हाही कोन आपण काढलेला आहे. म्हणून लिहा इथं माप कोन ए सी बी बरोबर चौतीस अंश आणि माप कोन ए सी डी बरोबर एकशे सेहेचाळीस अंश. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Thank you.